काल रात्री चांदोडपूर स्टेशनच्या हद्दीमध्ये राज्य उत्पादन शुल्क विभाग नाशिक यांच्या भरारी पथकाला एका काळ्या कलरच्या क्रेटा मानामध्ये सिल्वासा इथून गाडीमध्ये बेकायदेशीर दे दारू भरलेली आहे आणि ती पुढे नवसारी गुजरात राज्यामध्ये घेऊन जाणार आहे अशी माहिती मिळाल्यावरून राज्य उत्पादन शुल्काच्या भारी पथकाने नाशिक शहरापासून तिचा पाठलाग सुरू केला होता त्या पाठलाग करत असताना नाशिक शहरातील द्वारका सर्कल आणि गरवारी पॉईंट या ठिकाणी त्यांनी सापा देखील लावला होता पण त्याची गुणगुण लागल्यावरून सदर काळी क्रेटा वाहन निफाडच्या दिशेने निघून गेले पळून गेले आणि त्याचा पाठलाग त्या विभागाने त्या विभागाच्या भारी पथकाने पुढे सुरू ठेवला होता दरम्यान त्यांनी पोलिसांना देखील मदत मागितली होती पुढे सदर काळे क्रेटा वाहन लासलगाव शहराबाहेरील रेल्वे गेटला आले असताना तिथे देखील त्याला पकडण्यासाठी भरारी पथकाच्या स्कॉर्पिओ वाहनातील दोन अंमलदार खाली उतरून वाहनाच्या दिशेने झेपावले असता सदर वाहन पुढे निघून गेले आणि तिथे पुढीलपासून हजर असलेले दोन पोलीस अंमलदार सदर स्कॉर्पिओ वाहनामध्ये बसले अशा प्रकारे स्कॉर्पिओ वाहनामध्ये दोन राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अंमलदार आणि दोन पोलीस अमलदार असे चार लोकांनी पुन्हा तो काळ्या खेटा वाहनाचा पाठलाग पुढे सुरू ठेवला होता चांदवड शहरापासून मनमाडच्या दिशेने आठ किलोमीटरला हरनुल या आ, या गाव शिवारातील एका ठिकाणी आल्यानंतर सदर स्कॉर्पिओ वाहनाने या काळ्या क्रेटा वाहनाला डाव्या बाजूने ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला असताना काळ्या क्रेटा वाहनाने आ, सदर स्कॉर्पिओ वाहनाला डाव्या बाजूला धडक दिली धक्का मारला आणि सदर हे स्कॉर्पिओ वाहन हे रोडच्या खाली जाऊन अपघातग्रस्त झाले सदर क्रेटा वाहन तिथून पुढे पळून गेलेले आहे आणि या अपघातग्रस्त वाहनातील स्कॉर्पिओ वाहनातील राज्य उत्पादन शुल्क विभागाचा चालक तो जागीच मयत झालेला आहे इतर तीन अंमलदार हे जखमी झालेले आहेत त्यांच्या जखमांच्या अनुषंगाने नजीकच्या दवाखान्यामध्ये त्यांच्यावर उपचार चालू आहेत वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सल्ल्यानुसार त्यांची तब्येत आता एकदम स्थिर आहे आणि सदर पळून दिलेल्या काळ्याकरटा वाहनाच्या अनुषंगानं आत्तापर्यंत झालेल्या तपासाच्या अनुषंगानं वाहनाचा क्रमांक असेल वाहन कोणाच्या मालकीचा आहे आणि नेमके आरोपी कोण आहेत याच्या माहितीपर्यंत पोलीस पोहोचलेले आहेत लवकरच आम्ही त्या आरोपींना देखील अटक देखील करणार आहोत सदर प्रकरणाच्या अनुषंगाने चांदोड पोलीस स्टेशनमध्ये भारतीय न्याय संहिता या नवीन कायद्यानुसार खून होण्याचा प्रयत्न आणि इतर संबंधित कलमानुसार चांदोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झालेला आहे सदर गुन्ह्याचा तपास पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी कैलास वाघ हे करत आहेत